हॅलो मंडळी, welcome to a new vlog. तर आपण आलो आहे गावाकडे. चार दिवस झाले ॲक्च्युली गावाकडे येऊन आणि गावाकडे घराचं फायनल टचवालं काम चालू आहे. आता स्टाईल्सचं काम झालं आहे आणि आपण आत्ता काहीतरी आज आपण काहीतरी मस्त मस्तवाला ॲडव्हेंचर करतो आहे, तर ते काय असेल बघूया. ओ मिस्टर बंजारा, काय चाललंय?
हा मी थॉरचा हातोडा बनवतोय.
<laughs>
तर आज आपण घराला कलर करतोय. तर दामिनी आणि मी दोघं मिळून घराला कलर करणार आहे. सगळं सामान बाहेर काढले, कालच टाईल्स बसवली आणि आज कलर करतोय. आणि हे रोलर आहे, रोलर, ह्याच्याने आपण पेंट करणार आहे.
तर तुम्ही या माणसाला ना वेगवेगळे रोल करताना बघितलं असेल. <laughs> आज काहीतरी आमचं वेगळं ॲडव्हेंचर होणार आहे.
Do you know what, मी माझ्या कॉलेज डेजमध्ये हेच काम केलं. जवळपास सहा वर्ष काम करून मी कॉलेज कंप्लीट केले.
कोणतं काम सोडलंय तू करायचं?
अरे स्ट्रगल आहे, life is struggle.
So he is a test engineer and still. चला तर आत्ता आम्ही खरं तर मस्त मस्त पेंट करणार आहे घराला आणि फुल तयारी झाली आहे आमची. ब्रश वॉश पेंट वेंट सब बाकी आहे.
कलर बनवायचं राहिले, थांब. हां,
चला बघूया.
हे पाहिजे होतं, त्याला म्हणतात स्क्रॅपर.
ओके,
असं स्क्रॅप करतो ना आपण, तर ह्याच्याने आपल्याला ह्याची सील फोडायची.
अच्छा, आणि याचं झाकण उघडतं का?
आता ही सील आहे ना, आता माहित नाही इतके वर्षानंतर जमेल का.
हम्म. ना ना, you can do it.
अवघड आहे रे. हे जे असतं ना, ही लेअर, ही सील आहे ह्याच्या खालची, हा वरचं झाकण आहे.
Okay, so we are Indian people who have always jugaad.
हां,
ओ ओ इसको बोलते हैं ना.
ही सील
अच्छा,
हे व्यवस्थित कापायला.
यो जोर लगा के या done it done it done it. Done done. हे काय काय डाग पडले?
अरे ह्याच्यावरचं पडलं, ढक्कनवरचं पाणी.
ओ my God, yes.
colour
काय करतोय तू?
हा व्हाईट कलर आहे, आपल्याला सिलिंगला द्यायचा आहे.
ओके,
तर थोडंसं पातळ करून घेतो पाणी मिक्स करून. तर एका बकेटमध्ये I guess आठ लिटर ते दहा लिटरपर्यंत पाणी जातं, म्हणजे वीस लिटरचं तीस लिटर होऊन जाईल.
अच्छा. बाय the way, तू कुठल्या ब्रँडचं आणलंय?
हा लक्ष्मी आहे का काय?
महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
<laughs>
मी काम करताना तरी असलं काही नव्हते, पण back in two thousand six, like before two thousand sixteen.
<laughs>
Yeah, I started in two thousand ten.
हां, before two thousand sixteen. Okay.
Damini, जायचं आपल्या वर्दीमध्ये?
या
तुला पेंटरची वर्दी बघायची? हां, वन टू थ्री. Come back. अभी अपना थार का हथौड़ा आएगा. <laughs> इसको इसमें बुलाएगा.
भाई खूपच जास्त नाही का मोठं झालं?
रेडी?
या या सही आहे. आकाश किती राहिले?
दहा मिनिटात एक राऊंड होऊन जाईल. इथपर्यंत झालंय ना?
हो का? अच्छा, ओके. मग मी कुठलं घेऊ?
तुला रंगवायचं
हम्म. मी काय घेऊ?
वॉशरूमला जा. बाथरूम आणि वॉशरूम मारून घे. तुला हात येईल ना लगेच.
बाथरूम.
अरे तुझ्या हाताला येईल ना, तुला मारायचं ना कलर. जा मग, चल तुला देतो ते छोट्या बकेटमध्ये.
हाँ,
छोटा रोलर घेऊन जा.
बाथरूम कौन देते यार. चलो अपन चलते हैं अपने मिशन पे, that is bathroom. Light गेलेली आहे यार. चलो बाथरूम मारूयात आपण.
चला तर आपलं ही रूम झाले. बघूया दामिनी काय करते. दामिनी काय करते?
बाथरूम मारते मी.
अरे तू कोपऱ्याने ब्रशने मार ना आधी. ठीक आहे, ब्रशने कोपरा कोपरा मारून घे आधी आणि मग रोलरने वर वरचं. ठीक आहे, उतर उतर.
ठीक आहे, पण जमतंय ना? जमतंय ना?
जमते जमते जमते. परफेक्ट परफेक्ट, एक नंबर. एकदम व्हाईट मारते रे तू, कसली शायनिंग येते.
मी जन्मताच हुशार आहे.
मी जन्मतःच हुशार आहे. हुशार आहे.
हुशार आहे.
हां, हे बोलण्याकडे पण हुशारी नाही.
हम्म.
हा ब्रश आहे ना, असं इथं फक्त एवढंच करायचं, असं मारायचं, ठीक आहे.
हम्म. हम्म.
हा कोपरा मारून घ्यायचा, कारण इथे रोलर जात नाही.
हम्म.
आणि हा जो आहे ना, ही कटिंग मारून घ्यायची व्यवस्थित, कारण हे टाईल्सवरती नाही आलं पाहिजे.
अच्छा, ओके.
ठीक आहे, असं मारलं.
हम्म. हम्म.
आणि आता आता वर इकडे कुठे रोल कसं फिरवू शकते, कारण हा कोपरा तुझा झाला आहे ऑलरेडी. असेच हे कोपरे. ओके,
हम्म. आपण या रूमचं बघू. ओके, तर या रूमचा पहिला हात पूर्ण झालाय. तेवढं मारल्यासारखं वाटत नाही, आपण पहिला हात आहे ना म्हणून. काय म्हणतोय?
असं एवढाच राहिलं आता. हे झाले की पोर्च घेऊ, पोर्च घेऊन थोडा ब्रेक घेऊ आपण आणि मग सेकंड राऊंड चालू करू, ज्यावेळेस हे फर्स्टवाला वाळून जाईल पूर्ण.
येस.
होय, कुठं चालली तू?
ओहे हलती रे.
हां हां, चल पाय लावले खाली मी. कुठं चालली पण तू?
हम चले. बहुत किती
तू एक तर बाथरूमच्या मध्ये किंवा बाथरूमच्या वर, एवढंच आहे का तुला काम?
बाथरूमच काम देते. ए पकड पकड पकड.
चल चल, पकडलं. हा, काय करते आता?
जमलंय. हे मी वरच मारते.
हा, गुड गुड. हॅलो, सक्सेसफुली आमच्या दोन्ही रूम झाल्यात, फक्त कॉर्नर राहिला होता. बघा आमचा माकड कुठं चाललाय. फायनली तू बेडरूममध्ये आली. झालं ना?
बघ, ठीक आहे ना?
छान छान छान. तो जॉईंट केला ना तू कम्प्लीट?
हा हा
झालं झालं. फक्त आता ते कॉर्नरला ब्रश फिरून घे, मग हा पूर्ण राऊंड कंप्लीट होईल आपल्या घराला.
हा. हम्म.
मग सेकंड राऊंड मारू आपण.
हम्म.
बाई दिवे, कसं वाटतंय?
हा?
कसं वाटतंय?
मला ना पडेल असं वाटतं थोडस.
पण तू छान, तुझा गणवेश छान आहे.
काय लिहिलं?
अपना टाइम आएगा.
कब आएगा पता नहीं.
ते व्हाईट कलर ते व्हाईट कलरमध्ये लिहिलं ना, त्याच्यामुळे तुला कलर मारायचा टाइम आलाय. <laughs> ते पण व्हाईट.
चलो डन.
चला एक ब्रेक घेतो आणि ऑफिसची मीटिंग अटेंड करतो.
काय चाललंय? काय चाललंय?
Work from home. <laughs>
तर आपला पहिला ब्रेक होतोय. टरबूज
माझी मीटिंगच संपत नाही. हो, होतं का नाही तुमचं? <laughs> चल ना, वॉल पेंट करायची आहेत, सिलिंग झाले.
झालं. मी खूप बेकार खाते, तू दाखवू नको.
अरे कसं टोटल झालं?
आम्ही नाही कुठे गेले? काय करते?
जेवण करताना भूक लागली मला.
का बरं भूक लागली? काय आहे जेवायला? भाकर, मेथीची भाजी.
ही भाजी, भाकर आणि भात
होईल का तुझं?
पटकन होतो. आंबा आंबा आंबा.
हे घे, हे घे, हे घे आंबा, खा मस्तपैकी. हां, परत लागतं मला.
डेडिकेशन लेवल देख रहे हो गाईज. तर आपलं सिलिंगचं काम झालंय पूर्णपणे तिन्ही बाजूचं, आणि आत्ता आपण भिंतींसाठीचा कलर बनवतोय. आकाशचं ऑफिस पण झालंय आणि गावाकडे असल्यामुळे तुम्ही बघू शकता अंधार ही अंधार. <laughs>
लाईट इतक्या वेळा येतं जाते नाही तर काही गॅरंटी नाही आहे. बट काय म्हणतात ते, शो मस्ट आपला शो चालू आहे.
गो ऑन.
सो I hope की लाईट येईल परत ह्या अपेक्षाने, नाहीतर आम्हाला ॲटलिस्ट नाही टॉर्चवरती आपण करू, ॲटलिस्ट एक हात तरी, एक राऊंड तरी करून घेऊ.
थांबावं लागेल. ओके ओके चालेल.
नाही कारण संडेला आम्हाला परत पुण्याला जायचं आहे, मला ऑफिस गाठायचं आहे आणि राहिलेली शॉपिंग पण करायची आहे रवीच्या लग्नाची. सो
रवी बघतोयस का तुझ्या लग्नासाठी किती काही चाललंय? <laughs> ओ अशाने पूर्ण मिक्स होतो का कलर? आमची लाईट आलेली आहे काय ना आकाश?
कलर पण रेडी आहे आपला, आकडा पण रेडी आहे, बकेट पण रेडी आहे.
अटॅक,
<laughs> आक्रमण.
आक्रमण. रात्रीचे वाजलेत सव्वा दहा आणि
I am already sleeping.
तर आमचा पहिला हात काय म्हणतात आकाशाला?
पहिला हातच म्हणतात.
ओके, सो पहिलं
So one round of colour झालाय आपला, पूर्ण झालंय, सिलिंग फायनल आहे.
येस.
फक्त आता ह्याला उद्या दुसरा राऊंड होईल. ही जी वॉल आहे ह्याला आपण एक डार्क कलर मारू. आता झोपतोय आपण, बाकी उद्या भेटू. चला bye. Hello, good morning, welcome to our another day of the vlog. तर काल आपला ह्या हॉलचा सिंगल राऊंड ऑफ वॉलचा कलर झाला होता, आज सेकंड राऊंड असेल. आणि एक जी ही भिंत आहे ह्याला आपण डार्क कलर करूया. तर सेम अशीच एक रूम पलीकडे पण आहे, तिला पण आज संपवायचं आणि then porch. तर इतकं सगळं आजचा आपला प्लॅन आहे. लकीली आज सुट्टी आहे मला, सॅटर्डे आहे, सो ऑफिस वर्क नसणार आहे, so I can give my entire day here. तर चालू करूयात.
बघ पूर्ण टाकायचंय का
हां, टाक पूर्ण मिक्स कर. आता ह्या बकेटमध्ये त्या टाक परत, बस कर.
भाई? आता ती उचलणार नाही मला.
हां चल, हां जोड लगा के, राहू दे राहू दे राहू दे.
माझा मा होते होते.
काय झालं? कुठे आहे?
इंद्रधनुष्य आले.
हो दिसतंय की, प्रॉपर दिसतंय, एक नंबर.
हा दिसते दिसते. हम्म. तुला माहिती आहे का आकाश, मला ना तो वेकअप सिड मूवी खूप आवडतो.
कोणता?
वेकअप सिड, रणबीर कपूरचा.
हा
म्हणजे सिम्पल आहे, मस्त आहे, लव्ह स्टोरी आहे छोटीशी.
हां
आणि त्यातला अजून एक बेस्ट पार्ट हा आहे ना, त्याच्यामध्ये ती घर छान स्वतःच बनवते मुंबईमध्ये. तर त्याच्यामध्ये तो पेंट देतात घराला, तो वाला पार्ट आहे.
अच्छा, तो वाला पार्ट.
भाई बकेटचे बकेट फेकतात. सो रिअलमध्ये ॲक्च्युली पॉसिबल नाही आहे, कारण खूप महाग आहे. <laughs> नाही, पण ते जे घर बनवते ना मस्त, छान वाटतं ते, खूप छान वाटतं. ती डेकोरेट करते तिच्या घराला.
तुला कसं वाटलंय?
ती येलोच कलर देते. हा
हां, आपण एक डार्क कलर देऊ आता.
येस.
चला तर दिवसाचा आजचा पाचवा चहा झालाय. आज लिटरली मी इतका चहा पितोय कारण डोकं जड पडलंय. खूप दिवसानंतर काम करतोय, अंग मेहनत इतकी होते की चहाशिवाय दुसरं काहीच नाही सुचत आहे. सो चहा झालाय आमचं. तीन वॉलचं जे काही कलर आहे ते पण झालं आहे, म्हणजे येल्लो कलर तो झाला आहे. फक्त एक सिंगल वॉल आहे जे की याला डिफरंट आणि डार्क कलर करायचा आहे, तर त्याला स्टार्ट करतोय. आणि पार्टनर इन क्राईम, आपण क्राईम करतोय का? नाही, आम्ही काम करतोय. <laughs> प्रत्येक कामात हे आहे पार्टनर माझ्यासोबत.
स्टार्ट घे ना, बकेट घे आपली.
सँडल बरं का आडवं धरलंयस तू आकाश. हा ना,
हाय हाय, इसको अच्छे से मिक्स करेंगे. इसको भी ओपन कर लेते हैं.
आराम से आराम से.
जोपर्यंत तुम्हाला कलर बनवता येत नाही आणि जी सिलिंगला कटिंग मारतो ना आपण, ती येत नाही, तोपर्यंत तुम्ही पेंटरच नाही.
हम्म
म्हणजे हां, आमच्या वेळेला एक झालेला असा किस्सा, मी कलरचं काम करत होतो ना, सतरा किती तेरा चौदाची गोष्ट असेल, त्यावेळेला एक पेंटर आला, मुलगा होता असा, आणि त्याने आमच्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणलं की मी पेंटर आहे चांगला, मला सगळं येतं.
हम्म अच्छा. हम्म <laughs> हम्म
त्यानं म्हणलं ठीक आहे. त्यानं काही नाही म्हटलं, त्यानं म्हटलं ब्रश दिला, म्हटलं जा सिलिंगला कटिंग मार.
हा ओके.
आणि डार्क कलर होता, लस्टरचा कलर होता, ठीक आहे, महागातला कलर वगैरे, सिलिंगला कटिंग मार म्हणला.
<laughs> हा हा हम्म हम्म
मग तो गेला वरती आणि त्यानं खाली व्यवस्थित कटिंग मारायसाठी सिलिंगलाच भरलं सगळं.
हम्म. अरे म्हणजे फेल झाला तो.
एकतर तो फेल झाला, पण गुत्तेदार बी येड्याने विचार नाही केला, त्या वॉलला परत सिलिंगला परत व्हाईट कलर मारायला लागला डबल, आणि त्याच्यानंतर मग तो खालचा वॉलचा, हां, मग त्याचा लॉस झाला तो गुत्तेदारचा.
हम्म. बाई डबल काम झालं मग तर. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे
विचार करेल तो आता इथून पुढे. <laughs> ट्रायल ट्रायल कसा घ्यायचा.
त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर त्याला माहिती आहे का, पेंटरच्या हजेरीत आमच्या काहीतरी त्यावेळेस अडीचशे काहीतरी रुपये होती, ठीक आहे,
हा हा.
अडीचशे का साडेतीनशे काहीतरी असेल, त्याला डायरेक्ट दीडशे रुपये दिले. त्याला म्हणलं तुम्ही नवीन आहे,
हम्म. इसलिए तू मेरे को डेढ़ सौ रुपये देने वाला था.
हां, म्हणून तुझी हजेरी दीडशे.
<laughs> पहिला हात बसलेला आहे कलरचा. चला मंडळी, पूर्ण वॉल झाल्यानंतर कशी दिसते ते आपण बघूया नंतर. यो मस्त दिसतोय आकाश कलर.
दिसतोय?
हम्म, छान वाटतंय.
द्या पाणी द्या. ही तर आळस पण द्यायला लागली.
एनर्जी डाऊन.
काम काय सारखं सरकत नाही आहे, बट फायनली आमची फायनल वॉल राहिली, फायनल वॉल फायनल टच ही झाली की आज आपण इथे थांबूयात. म्हणजे आपलं घर आतून पूर्ण कलर झालेला असेल, फक्त राहणार आहे
बाय.
बाहेरची बाजू, ती आपण उद्या स्टार्ट करूयात. बट आता घर इतकं छान दिसतंय ना, त्यातल्या त्यात हा डार्क शेड मारायला इतकी मजा येते. तुला आली का?
हो.
She so tired. Welcome to the day three of our painting. तो आजच्या तारखेमध्ये आपण बाहेरून कलर करतोय. सकाळचे आठ वाजलेत आणि मेचा असला ऊन चालू आहे ना की काय सांगू. त्याच्यात आता आपल्याला भाजायचे दिवसभर, बट नो ऑप्शन. लग्न तीन दिवस राहिलेत फक्त, दोन तारखेला लग्न आहे आणि आज ट्वेंटी एट आहे. सो उरकायचं आहे पटकन.
बिफोर. लाईट झाला ना आता?
थोडं लाईट झालं ते डार्क, ते शेड मिक्स केलं ना आपण कलर स्टेनर.
हम्म.
सो हा कलर आहे आपला बाहेरच्या साईडला, जो की मारल्यानंतर आणखीन थोडासा लाईट होईल.
हम्म. हम्म.
Let's see.
आज नवीन मेंबरनी जॉईन केलेलं आहे पेंटिंगसाठी, जो की आहे नवरदेव.
ट्रेनिंग चालू आहे.
काय म्हणशील तुझ्या डेब्यू बद्दल पेंटिंग क्षेत्रामधल्या? हॅलो मिस्टर बंजारा, कसं वाटतंय?
हो, लय छान छान वाटतंय. आता घर किती सुंदर दिसायला लागलंय माहिती आहे.
हम्म.
मेहनत रंगलाई
पे पेंटिंग क्षेत्रामधल्या करिअरबद्दल काय म्हणाल तुम्ही?
रंगलाई. अरे इकडं असतो तर आज चांगले चांगले ताजमहल रंगवला असता मी.
बट इधर ताजमहल है नहीं.
नाही, ताजमहलकडे गेलो असतो ना.
<laughs> मोठा कॉन्ट्रॅक्टर झाला असता नाही तू, की तुला ताजमहलची पण ऑर्डर भेटायला लागली असते.
अपने टैलेंट के आगे ताजमहल क्या चीज है.
<laughs>
ताजमहल बहुत बड़ी चीज है.